नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण शंभर विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. हे शब्द सर्वांसाठीच उपयुक्त आहे. चला मग सुरुवात करूयात. चल, अचल, त्याला स्थिर पण म्हणतात. चढाई, माघार, चढणे, उतरणे, चवदार, बेचव, चपळ, सुस्त, चंचल, अस्थिर. चांगले, वाईट, चूक, बरोबर, चोर, पोलीस, चिमुकला, थोरला, चिरंजीवी, अल्पजीवी, छोटी, मोठी. छोटेसे, मोठेसे, जड, हलके, जय, पराजय, जन्म, मृत्यू, जवळची, लांबची, जगणे, मरणे. जमा, खर्च, जबाबदार, बेजबाबदार, जर, तर, जलद, हळू, जागणे, झोपणे, जास्त, कमी. जागरूक, निष्काळजी, जागृत, निद्रिस्त, जाणे, येणे, जिवंत, मृत, जिंकणे, हरणे, जीत, हार. जुने, नवे, जेवढा, तेवढा, जोश, कंटाळा, झोप, जाग, झोपडी, महल, टंचाई आणि विपुलता. टिकाऊ, ठिसूळ, ठळक, पुसट, डावा, उजवा, डौलदार, बेढब, तरुण, म्हातारा, तहान, भूक. तुरळक, दाट, ताजे, शिळे, तारक, मारक, ताजी, शिळी, ताल, बेताल, तेजस्वी, निस्तेज. तेजी, मंदी, तीव्र, सौम्य, तीक्ष्ण, बोथट, तिरके, सरळ, तिरपा, सरळ आणि थंड, गरम. थंड, उष्ण, थोर, लहान, थोरला, धाकटा, थोडे, जास्त, दया, राग, दयाळू आणि जुलमी.
दाट, विरळ, दिन, रात, दिवस, रात्र, दीर्घ, ऱ्हस्व, दुरीत, सज्जन, दुःख, सुख. दुष्काळ, सुकाळ, दृष्ट, सृष्ट, देशभक्त, देशद्रोही, देव, दानव, दैत्य, दोष, निर्दोष, द्वेष, प्रेम. धनवंत, निर्धन, कंगाल, धडधाकट, कमजोर, धर्म, अधर्म, धाडस, भित्रेपणा, धूसर, स्पष्ट, धिटाई, भित्रेपणा. धीट, भित्रा, धूर्त, भोळा, नफा, तोटा, नवे, जुने, नम्रता, उद्धटपणा, नाजूक आणि राठ. निद्रा, जागृती, निर्मळ, मळकट, निमंत्रित, आगंतुक, निंदा, स्तुती, लक्ष, दुर्लक्ष, निर्बंध, मोकळीक. निर्जीव, सजीव, निराश, उत्साही, निशस्त्र, शस्त्रधारी, निश्चित, अनिश्चित, निष्काम, सकाम, निर्भय आणि भयभीत. का गबाळा, वैर, मैत्री, आजी, माजी, ज्येष्ठ, कनिष्ठ, उधळ्या, कंजूस, काटकसरी. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.